नमस्कार, आज आपण थापी वडी आणि रस्सा बनवणार आहोत. बघू शकता तुम्ही, कलरही छान आला आणि चवीलाही तर खूप छान लागते ही पाटवडी आणि एकदम झणझणीत मसालेदार असं रस्सा बनवणार आहोत. तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. एकदम साधी सोपी पद्धत आहे, खूप मसाले नाही आहे. तर आपण पहिली पाटवडीची तयारी करून घेऊया. त्यासाठी मी लसूण, जिरे आणि हिरवी मिरची घेतली. हिरवी मिरची थोडीशी कट करून मिक्सरमध्ये घातली, थोडंसं कोथिंबीर, हे सगळं आपण वाटण तयार करून घेणार आहोत. आता हे आपण मिक्सरमधून वाटण तयार केलं. आता आपण पातेलं गरम करायला ठेवूया. थोडंसं जाडबुडाचं घ्यायचं, म्हणजे आपल्याला हे पीठ वाफून घ्यायचं आहे. थोडंसं तेल घातलं, मोहरी, थोडंसं हिंग, मिक्सरमधून जे वाटण तयार केलं ते घातलं, छान परतून घेतलं. तर आपण याच्यामध्ये 2 वाटी पाणी घालूया. 2 वाटी पाणी घातलं तर आपल्याला 1.5 वाटी बेसन पीठ लागणार आहे. थोडीशी हळद घातली, चवीनुसार मीठ, छान मिक्स करून घ्यायचं आणि एक उकळी काढायची आपल्याला. छान उकळी आली, आता गॅस कमी करायचा आणि गॅस कमी केल्यानंतरच आपल्याला हे छान बेसन पीठ घालत घालत हे छान मिक्स करून घ्यायचं. छान छान मिक्स व्हायला पाहिजे. जसं जसं बेसन पीठ शिजत येतं तसं तसं त्याला छान चमक येते आणि एकसारखं घोटत राहायचं, म्हणजे त्याच्यामध्ये गुठळ्या होत नाही. पातेल्यावर झाकण ठेवून आपण हे मिश्रण एक 3-4 मिनिट छान वाफ येऊ द्यायची. याला मंद गॅसच ठेवायचं, गॅस बिलकुल नाही वाढवायचा आहे आपल्याला. तोपर्यंत आपण ताटाला तेल लावून घेऊया. तुम्ही पाटावर करू शकता किंवा पोळपाटावरसुद्धा थापू शकता. हे थापी वडी पण म्हणतात आमच्याकडं. आता छान आपले मिश्रण तयार झालं, छान वाफ आली आणि शिजल्याही गेला छान. हाताला मी थोडंसं तेल पाणी लावून घेतलं. तेलामुळं हाताला चिटकत नाही आणि पाण्यामुळं पोळत पण नाही, किंवा तुम्ही वाटीचा वापरसुद्धा करू शकता. एकदम पातळसर असं छान वडी थापून घ्यायची आपल्याला. थोडंसं खोबऱ्याचं किस घातला, तुम्ही ओला नारळाचं किस घालू शकता आणि एकदम पातळसर आपण ही वडी थापून घेतली. थोडंसं थंड झाल्यानंतर छान वडी पाडून घ्यायची. आपली थापी वडी तयार. चवीलाही खूप छान लागते हे, कारण आपण हिरवी मिरची, लसूण वगैरे वापरलेलं असल्यामुळं छान चवीला छान होते. आता आपण आमटीची तयारी करून घेऊया. हे 2 कांदे मी भाजून घेतले गॅसवरती, 2 हिरवी मिरची, अद्रक, लसूण, शेंगादाणे थोडेसे आणि थोडंसं हे किस घेतला खोबऱ्याचा, किंवा तुम्ही खोबऱ्याचे काप पण घेऊ शकता. आता कढई गरम करायला ठेवली, तेल घातलं, शेंगादाणे पहिले तळून घेतले, त्यानंतर मी हिरवी मिरची, लसूण आणि कांदा आणि हे थोडंसं अद्रक, कांदा छान फोडून परतून घ्यायचा. तर खोबरं घातलं, तुम्ही खोबऱ्याचे काप पण घालू शकता.
छान आपला मसाला परातला गेला. थोडीशी कोथिंबीर घालायची याच्यामध्ये आणि हे वाटण तयार करून घ्यायचं आपल्याला मिक्सरमधून बारीक. तर आपलं मिक्सरमधून आपण वाटण तयार करून घेतलं. कढाई गरम करायला ठेवली. पुन्हा आपल्याला आमटी तयार करायची. तेल घातलं, थोडासा हिंग आणि आपण हे मिक्सरमधून जे वाटण तयार केलं ते घातलं. आता मसाले घालूया आपण. अर्धा चमचा हळद, काळा मसाला आहे 1.5 चमचा काळा मसाला आणि 3 चमचे लाल तिखट. छान तेल सुटेपर्यंत आपल्याला हे परतून घ्यायचं. तोपर्यंत आपल्याला गरम पाणी करून घ्यायचं दुसऱ्या गॅसवरती. छान कलर आला बघू शकता तुम्ही. आता आपण गरम पाणी घालूया याच्यामध्ये. पितृपक्षामध्ये केल्या जाणारा हा रस्सा आहे. पाटवडीसोबत हा रस्सा असतेच आमच्याकडे आणि खूप प्रमाणात असते आमच्याकडे हे. थोडीशी कोथिंबीर घातली, मीठ घातलं चवीनुसार. आता आपण याच्यामध्ये थोडासा येसूर मसाला घालणार आहोत. तर मी हा येसूर मसाला घरी बनवलेला आहे. याचा व्हिडिओ मी अपलोड केलेला आहे आणि याची लिंक मी तुम्हाला खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे. तर मी हे 1.5 चमचा येसूर मसाला घेतला, त्याच्यामध्ये मी थोडंसं गरम पाणी घातलं आणि छान मिक्स करून घेतलं, म्हणजे गुठळ्या नाही व्हायला पाहिजे. आणि जे आपण गॅसवरती आमटी ठेवली त्या आमटीमध्ये हे मिश्रण घालायचं आहे आपल्याला आणि एक 2-3 मिनिट छान उकळू द्यायचं मंद गॅसवरती, म्हणजे जो मसाला घातला तो छान शिजला जातो आणि छान दाटसरपणा येतो. तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. अजून थोडासा घातला तरी चालते, तुम्हाला जास्त दाटसर हवी असेल आमटी तर. मस्त आपली झणझणीत आमटी तयार झाली, बघू शकता कलरही छान आला आणि सोबत पाटवडी. पितृपक्षामध्ये केले जाणारे पाटवडी रस्सा कशी वाटली तुम्हाला रेसिपी तर कमेंटमध्ये नक्की सांगा. धन्यवाद.